मोदकांचा प्रसाद, लाल फुलांचा हार, नटून थटून बाप्पा तयार, वाजत गाजत बाप्पा घरात. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. पडघा ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच श्री रवींद्र नारायण विशे यांच्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी ग्रामपंचायत पडघा सरपंच रवींद्र नारायण विशे माझ्या ग्रामस्थांना सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि सर्व प्रकारे इथे कुठल्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही असं सर्वांनी गणेशोत्सवामध्ये सहभाग घेऊन योग्य ते ग्रामस्थांना ग्रामपंचायत सहकार्य करतो.